नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला एका अशा स्टॉकबद्दल माहिती देणार आहे, त्याच्यामध्ये तब्बल 3 वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. सो ह्या स्टॉकला तुम्ही मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक असं ह्या ठिकाणी म्हणू शकता. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी एक विनंती मी तुम्हाला करू इच्छितो की मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नसल्याने तुमच्या कोणत्याही आर्थिक नुकसानीसाठी ह्या ठिकाणी मी जबाबदार नसणार आहे. त्यामुळे कोणताही ट्रेड घेण्याअगोदर, कोणतीही गुंतवणूक करण्याअगोदर तुमची स्वतःची अनालिसिस ह्या ठिकाणी नक्की करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे नीरज सिमेंट. तर मित्रांनो ह्या ठिकाणी वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी मी ओपन केलेला आहे. सर्वप्रथम आपण मंथली टाइम फ्रेमवरती ह्या ठिकाणी स्विच होऊया. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर 2020 नंतर आता ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती एका हेल्दी कॅन्डलने ह्या ठिकाणी त्या काय दिलेलं आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकाच ठिकाणी मल्टिपल टाइम्स या स्टॉकने काय घेतला होता, रेजिस्टन्स घेतलेला होता आणि ह्या ठिकाणी फायनली त्याने काय केलं, ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ब्रेकआउट दिल्यानंतर सध्या हा स्टॉक काय करत आहे, रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण जर वीकली टाइम फ्रेमवरती मित्रांनो ह्या ठिकाणी स्विच झालो तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्रेकआउट आल्यानंतर स्टॉक काय करतोय, पुन्हा एकदा ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय वीकली टाइम फ्रेमवरती. तर आज आहे शनिवार, तर ह्या आठवड्याची जी काही कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे मित्रांनो ती ह्या ठिकाणी एक हॅमर टाईप कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो ह्या ठिकाणी आता हा स्टॉक काय करू शकतो, एक अपट्रेंडची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो असं मला ह्या ठिकाणी स्ट्रॉंगली वाटत आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण एंट्री कुठे करायची आहे, स्टॉप लॉस आपला कुठे असला पाहिजे, त्याचबरोबर टार्गेट काय काय असले पाहिजे ह्या ठिकाणी आपण चर्चा करूया. तर सपोज करा मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही एंट्री केलीत, इमिडिएटली एंट्री करू नका, हा जो काही ब्लू झोन आहे त्याच्यावर स्टॉक क्लोजिंग होण्याची ह्या ठिकाणी वाट पहा. सपोज करा 56 रुपयाच्या आसपास जर तुमची ह्या ठिकाणी एंट्री झाली तर ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता, जो काही याचा स्विंग लो आहे तो, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. साधारणतः ही जी काही कॅन्डल आहे वीकली कॅन्डल त्याचा लो म्हणजेच 48 रुपये 50 पैशांच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस प्लेस करू शकता. आणि मित्रांनो टार्गेट बद्दल जर आपण चर्चा केली तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे, सो 1:2 च्या आसपास आपण या ठिकाणी टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो. म्हणजे साधारणतः 26.79% आसपासची रॅली ह्या ठिकाणी आपण एक्सपेक्ट करू शकतो येत्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये सुद्धा, कारण इतकी मोठी रॅली होण्यासाठी साधारणतः 1.5 ते 2 महिना तरी हा स्टॉक ह्या ठिकाणी घेऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतं. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.